मित्रांनो व मैत्रिणींनो, आज सतरा सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्ती स- संग्राम दिनाबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. एकशे पन्नास वर्षांच्या गुलामगिरीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण मराठवाड्यावर अ, निजामींची सत्ता होती. या निजामींच्या अन्याय व अत्याचाराने जनता खूप कंटाळली होती जनता खूप कंटाळली होती. या अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या ने नेतृत्वाखाली एक चळवळ उभारण्यात आली. सगळ्यांना पहिलं अ, शुभकाळ. मा- माझे नाव प्रियंका ठाकूर. मी इतिहास सहावी कक्षातील विद्यार्थिनी आहे. आज मी तुम्हाला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. अखंड महाराष्ट्राची मीच शान आहे. अखंड महाराष्ट्राची मीच शान आहे. मराठी भाषा हे माझा अभिमान आहे. मराठी भाषा हे माझा अभिमान आहे. मराठवाडा हे आलिशान आहे. मराठवाडा हे आलिशान आहे. आघात किती घेतो तरी हे पाषाण आहे. आघात किती घेतो तरी हे पाषाण आहे. भेटले होते स्वातंत्र्य तरी होतो पातंत्र्यात. भेटले होते स्वातंत्र्य तरी होतो पातंत्र्यात. झाला चोहीकडे प्रकाश तर मराठवाडा का अंधकारात. झाला चोहीकडे प्रकाश तर मराठवाडा का अंधकारात. अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भा ब्रिटिश सरकारने भारतीय स्वातंत्र्याची कायदा पास केले म- कायदा पास केले. या या कायद्यानुसार या कायद्यानुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला ब्रिटिश सरकारापासून वैयक्तिक व अ, राजकीय मुक्त मिळाले, परंतु मराठवाड्यावर निजामींची सत्ता होती. या निजामींच्या अन्याय व अत्याचाराने जनता खूप कंटाळली होती. जनता खूप कंटाळली होती. शेवटी तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी शेवटी तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांनी यांनी अ, मराठवाड्यावर ल- लष्करी करून यांनी मराठवाड्यावर लष्करी करून आपल्या मराठवाड्याला भारतात विलीन करून घेतले. जे जे मराठवाड्या जनतेने जे मराठवाड्या जनतेने सत्याग्रह व श शस्त्रज्ञ आंदोलन केले, तेच भारत भारत इतिहासात मराठवाडा तेच भारत इतिहासात मराठवाडा स्वातंत्र्य संग्राम म्हणून ओळखले जाते.